नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बोलतानाच तुम्हाला माझ्या स्वरातनं खूप सारा आनंद तुम्हाला म्हणजे ऐकायला येत असेल. खूप मी खूप खुश आहे. सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी सांगण्यासाठी मी अत्यंत उत्साही आणि खूप खुश आहे, कारण की तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप मोठी आनंदाची बातमी आणि खूप मोठी खुशखबर आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. हो, सर्व सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता या तारखेला तुम्हाला जमा होणार आहे आणि आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचा जी आरसुद्धा आलेला आहे. तर लाडक्या बहिणींचे सर्व बहिणींचे प्रश्न आहे की सप्टेंबर महिन्याचा हप्ता कोणाला मिळणार? फक्त e KYC ज्यांनी केलेली आहे त्यांनाच मिळणार का आणि ज्यांनी e KYC नाही केली त्यांना नाही मिळणार का? सर्व आपण महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, चला आपण आता बघूयात जी आर. हां, आता जी आर जो आलेला आहे सरकारचा, त्यामध्ये काय म्हटलेलं आहे सरकारने बघा, इथे तारीख दिलेली आहे बघा आठ ऑक्टोबर. आठ ऑक्टोबरला म्हणजे आजच हा जी आर आलेला आहे आणि शासन निर्णय वित्त विभाग हा पूर्ण पत्ता आहे दिलेला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती ग घटकांकरिता. हां, आता तुम्हाला इथे मला काय सांगायचं आहे की आजची तारीख आहे आठ ऑक्टोबर, आजच हा जी आर आलेला आहे. तर जी आर संदर्भात आपल्याला आपण पूर्ण सविस्तर बघूया. तरीसुद्धा मी तुम्हाला संपूर्ण जी आर वाचून नाही दाखवणार, जे महत्त्वाचे आणि जे मेन मेन मुद्दे आहे तेच आपण वाचूयात, म्हणजे व्हिडिओ खूप मोठा नाही होणार. सर्व लाडक्या बहिणी, तर आपण बघूया. हां, तर काय म्हटलेलं आहे सरकारने, माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वगैरे वगैरे या लेखा शीर्षाखाली बघा तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नियत व्यय मंजूर आहे. हं, आता वित्त शिक्षणाच्या वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी दोन हजार दोनशे पस्तीस इथे सर्व अतिशय हे बारीक दिलेलं आहे. या लेखा शीर्षाखाली एकतीस सहाय्यक अनुदाने वेतने वेतनेनंतर वेतनेनंतर या उद्दिष्टाखाली बघा किती तर चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी शा प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे बघा, आपल्या महाराष्ट्र सरकारने महिला व बालविकास विभागाकडे हा किती चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका हा निधी सरकारने म्हणजे पाठविलेला आहे महिला व बालविकास विभागाकडे. आणि आता हा सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर वितरित निधी खर्च आता अशा पद्धतीने सरकारने हा निधी महिला व बालविकास विभागाला पाठविलेला आहे. आणि आता लवकरच बघा करताना नियंत्रक अधिकारी यांनी वि-, विहित पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना करून खर्च करावा. सध्याच्या शासकीय धोरणा धोरणास अनुसरून मंजूर आराखड्यानुसार याच वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता घ्यावी. तसेच उपलब्ध करून दिलेल्या या तरतुदीतून झालेल्या खर्चाचा अहवाल लेखा हे आता सगळं वगैरे वगैरे दिलेलं आहे, सगळं संपूर्ण डिटेल्स दिलेलं आहे सर्व लाडक्या बहिणी. तर आता बघा तुम्हाला हा किती तारखेपर्यंत हा इथे सर्व दिलेला आहे की तुम्हाला किती तारखेपर्यंत सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आज आठ तारीख आहे, इथे दिलेला आहे बघा खाली. समाज कल्याण, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महिला व बालविकास महिला व बालविकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. बघा आपण जसं की आपल्या चॅनलवर प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगतच असतो की मोस्ट प्रॉबब्ली म्हणजे प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळालाच पाहिजे. आप-, आपण असा आवाज उठवला होता आणि सरकारने सुद्धा महिला व बालविकास विभागाला हीच सूचना दिलेली आहे की दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. म्हणजे दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याचा हप्ता हा मिळालाच पाहिजे. तर आता आज आठ तारीख आहे, तर दहा तारखेपर्यंत हे वितरण सुरू होईल आणि दहा तारखेला सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तर लाडक्या बहिणी, खूप मोठी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. तुम्ही खूप आनंदी व्हा, खुश व्हा, कारण की खूप दिवस झाले लाडक्या बहिणी सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट बघत होत्या आणि फायनली आता लाडक्या बहिणींना लवकरात लवकर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणी, तुमचा प्रश्नाचं उत्तर आता मी देते. लाडक्या बहिणी विचारत आहे की जर आम्ही ई KYC केली नाही तर आम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळणार नाही का? तर मिळणार. तुम्ही ई KYC केलेली असेल तरीसुद्धा तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे आणि ई KYC जरी नाही केली तरीसुद्धा तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे.
लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचे अपडेट लक्षात घ्या आणि हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ कृपया करून सर्व लाडक्या बहिणींना कृपया करून पाठवा. हं, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल, कारण की आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी व्हिडिओला लाईक करा, सगळ्या बहिणींना शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे ऑल नोटिफिके ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही सिलेक्ट करा तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ मिळेल. तर लाडक्या बहिणी व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा. हां, खूप मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या बहिणी, आता तुम्हाला लवकरच दिवाळीचं गिफ्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, तर काळजी करू नका, तुमची चिंता तुमचे प्रश्न संपलेले आहे. चला लाडक्या बहिणी, तुम्हाला मी इन ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी करते. हां, सगळ्यांना तुम्हाला दिवाळीच्या आता खूप खूप शुभेच्छा, कारण की आता पैसे येणार म्हणजे शुभेच्छा द्यायला काही हरकत नाही, हो की नाही? <laughs> सर्वांनी आनंदाने दिवाळी साजरी करा. हां, तर सर्व लाडक्या बहिणींना आणि सर्व लाडक्या भावांना सुद्धा सगळ्यांना हॅपी दिवाळी.